या माहितीबद्दल.
आणि आता जाणार आहोत सांगलीमध्ये, कारण सांगलीमध्ये देखील एक इंटरेस्टिंग फाईट, तीन पाटील मैदानात आहेत. त्यामुळे सांगलीमध्ये नेमकं काय घडतंय, सांगलीतली मतमोजणीची तयारी कशी सुरू आहे, कुलदीप माने आपल्याला सांगतील. कुलदीप,
अश्विन, मतमोजणी प्रक्रियेला काही वेळामध्ये सुरुवात होईल. आम्ही सध्या ज्या शासकीय धान्य गोदामा परिसरामध्ये ज्या ठिकाणी मतमोजणी होणार आहे त्या परिसरामध्ये दाखल झालेलो आहोत आणि हे टपाल पत्रिके ज्या ठिकाणी मतमोजणीला 8 वाजता सुरुवात होणार आहे, हाच तो मार्ग आहे ज्या ठिकाणी टपाल पत्रिके मोजणीसाठी उमेदवारांचे प्रतिनिधी याशिवाय शासकीय कर्मचारी याच मार्गावरून जात आहेत. हा सगळा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये स्ट्रॉंग रूम आहेत आणि यामध्येच EVM ठेवले गेले आहेत. आणि आता जर संपूर्ण परिसर पाहिला तर जवळपास सांगली जिल्हा पोलीस दलातील 80% पोलीस कर्मचारी सध्या या आजच्या मतमोजणीच्या प्रक्रियेदरम्यान बंदोबस्तासाठी आहेत. याशिवाय अनेक जे शासकीय कर्मचारी आहेत मतमोजणीसाठी ते देखील मोठ्या संख्येनं या परिसरामध्ये दाखल झालेत. ज्या पद्धतीने सांगलीची निवडणुकीची गणितं बदलली, महाविकास आघाडीच्या उमेदवारीवरून बराच खल झाला आणि त्यानंतर थेटपणे जी लढत समोर आली ती अपक्ष उमेदवार विशाल पाटील आणि भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्यामध्ये जी काट्याची लढत झाली आणि त्यामुळे सांगलीच्या निकालाकडे लक्ष आहे, कारण एक अपक्ष उमेदवार भाजपच्या उमेदवाराला आव्हान देतोय आणि त्यामुळे सांगलीच्या निकालामध्ये कोण बाजी मारणार याकडे लक्ष असणार आहे.
खरंय,
8 वाजता मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर पहिली टपाल मतपत्रिकेला मोजणीला.
पुढच्या काही मिनिटांमध्ये कल हाती येतील आणि बघूया आता नेमके कोण पाटील बाजी मारतायत. कुलदीप, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
आणि निकालाच्या आधी प्रकाश आंबेडकर अकोल्याचे उमेदवार त्यांची प्रतिक्रिया येते. वंचितचा परफॉर्मन्स कसा असेल याबद्दल त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया.
12 वाजेपर्यंत थांबावं, दूध का दूध पाणी का पाणी असं दिसायला सुरुवात होईल असं माझं म्हणणं आहे.
उद्याचं महाराष्ट्राचं राजकारण कसं?
ते मी म्हटलं ना, भारतीय राजकारणामध्ये उलटा पालट सुरुवात होईल, ती महाराष्ट्रामध्ये सुद्धा होईल, एकंदरीत दिसते.
तरी होती प्रतिक्रिया प्रकाश आंबेडकरांची. आणि आता कोकणामध्ये जाऊया, कारण तिकडे देखील नेमकं कोण जिंकतंय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. दोन